नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपला विषय आशीर्वादाची ताकद. मित्रांनो, आशीर्वादामुळे आपल्याला दोन गोष्टी मिळतात. एक, अदृश्य शक्ती मिळते आणि दुसरी गोष्ट जी मिळते ते आंतरिक बळ मिळतं. परंतु हे आशीर्वाद सहजासहजी मिळत नाही. ते कोणाला मिळतं? हा आशीर्वाद ज्यांचा श्रद्धाभाव आहे, ज्यांचा विश्वास आहे, त्यांनाच फक्त हा आशीर्वाद मिळू शकतो. आणि आशीर्वादाची आठवण आपल्याला कधी होते? ज्यावेळेस आपल्यावरती महाभयंकर संकट ओढवलं जातं त्यावेळेस आपल्याला आशीर्वादाची आठवण होते. बघा, ज्यावेळेस आपल्यावरती संकट येतं त्यावेळेस आपल्याला सगळं जग शून्य वाटायला लागतं आणि इकडं आड, इकडं विहीर आणि सगळीकडं कसा अंधार दाटून आल्यासारखं आपल्याला वाटतं. त्या टायमाला आपल्याला या संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला पैशाची गरज नसते, संपत्तीची गरज नसते. तर मित्रांनो, आपल्याला दोन गोष्टीची गरज असते. आधाराची गरज असते आणि दुसरी आपल्याला आशीर्वादाची गरज असते. ते बघा, एक खेड असतंय ना, आणि त्या खेड्यामध्ये एक नदीच्या किनारी एक नवीनच अतिशय गरिबीनं गांजलेले नवरा बायको राहत असतात आणि पै पै गोळा करून कष्टाच्या घामामधून त्यांनी हा संसार उभा केलेला असतो. आणि हा संसार इतका आनंददायी असतो, इतका मजेत चाललेला असतो की असं बघणाऱ्याला असं वाटतं की या संसाराला कुणाची दृष्ट तर लागणार नाही ना. आणि खरी परिस्थिती तशीच होते. रात्रीची वेळ असते, भयंकर पावसाला सुरुवात होते आणि जसजशी पावसाला सुरुवात होते तस तशी यांची झोप जास्तच वेगात सुरू होते.
एवढ्यात नदीला पाणी येतं, पाण्याचं रूपांतर पुरात होतं. हे दोघं पती पत्नी हराम झोपलेले असतात आणि त्या पुराचं पाणी त्या त्यांच्या घरामध्ये शिरतं. त्यावेळी त्यांना जाग येते आणि भयभीत अवस्थेमध्ये हे एका दूर टेकडीवरती जाऊन बसतात आणि आपल्या घराकडे बघतात आणि याचना करतात, भाकना करतात ईश्वराला, हे ईश्वरा, आमचं घर सांभाळ रे बाबा, मोडू नको, खूप कष्टातून ते उभा केलेलं आहे. परंतु ह्या वेगाने वाहणाऱ्या पाण्याला की ह्या निसर्गाला हे कुठं कळणार होतं? दयेचा पाझर त्याला फुटणार नव्हता. बघता बघता हा प्रचंड हा पूर वाढत गेला आणि सगळं घर पाण्यामध्ये गेलं. जेवढं काही घरामध्ये संसारिक बाबी होत्या ह्या सगळ्या पाण्याबरोबर वाहून गेल्या. रात्र यांनी अशीच बसून काढलेली असते. रात्र संपती मित्रांनो, पूर ओसरतोय आणि हे या ठिकाणी दोघं आपल्या घराजवळ येतात. फक्त संसार वाहून गेलेला नसतो, घर सुद्धा मोडलेलं असतं, भिंती खचलेल्या असतात, तरी पण वेडी अशी असते, त्याला असं वाटतं जावं आपण घरामध्ये, काहीतरी वस्तू शिल्लक असतील तेवढ्या तरी आपण हातात घ्यावेत. आणि म्हणून तो गुडघाभर चिखलामध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. आणि त्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर इथं हात घाल, तिथं हात घाल, असं करत करत वस्तूंचा शोध घेतो. मित्रांनो, त्याच्या हाती धुपाटणंच लागतं, काहीच मिळत नाही त्याला. मोकलून मोकलून हा रडतो आणि अक्षरशः संपूर्ण अंग त्याचं चिखलाने माखलेलं असतं आणि त्या नदीचं गढूळ पाणी त्याच्या केसावरती सगळं उडलेलं असतं. आणि एवढ्यात त्याला आठवण येते की ज्यांनी मी शाळेत असताना ज्या सरांनी मला आधार दिला होता त्या आधारावरती मी स्वतःच्या पायावरती उभा राहिलो. आज माझी हीच मोठी शोकांतिका आहे. जग मला अंधाराने दाटून आलेलं दिसतंय, कोणच नाही मला आधाराला, म्हणून मला पुन्हा एकदा माझ्या सरांकडं आशीर्वादासाठी, आधारासाठी गेलं पाहिजे. आणि म्हणून हा तरुण आपल्या सरांच्या घराकडे एक एक पाऊल निघतोय, टाकत निघालेला आहे. मित्रांनो, की मला या ठिकाणी कुसुमाग्रज यांच्या कवितेची आठवण येते. हा तरुण सरांच्या दारात जातोय.
सर बसलेले असतात. आतमध्ये जातो, एका बाकावरती बसतो आणि बसल्यानंतर तो सरांना खरंच त्याची अवस्था तो ओळखूच येत नाही, एवढा चिखलाने तो माखलेला असतो. आणि तो सरांना बोलून जातो, ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर हसला, नंतर हसला, पाहून वरती बोलला की गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहुणे. गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहुणे. आणि माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होतं नव्हतं सगळंच गेलं, होतं नव्हतं सगळंच गेलं. आणि कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला, पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. मित्रांनो, या आशीर्वादाने तुम्हाला पैशाचं संपत्तीचं गाठोडं नाही मिळत, परंतु तुम्हाला बारा हत्तीचं बळ मिळतं. आणि या बळाच्या पुढं तुमचं कितीही मोठं संकट असलं तरी मित्रांनो त्याला झुकावंच लागतं. म्हणून आयुष्यात एक गोष्ट करा की कोणाचा तरी आशीर्वादाचा हात आपल्या मस्तकावरती असू द्या, घाबरण्याची गरज नाही, घाबरण्याची गरज नाही. हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.